लहान बालकावर जो अत्याचार झाला आहे त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेब भोकर यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना भीम टायगर सेनेच्या वतीने आणि सर्व सामाजिक संघटना, युवा पॅंथर असेल, MIM असेल, त्यांच्या वतीने लेटर देत आहोत, निवेदन देत आहोत. तेथील त्या आतंकवादी असणाऱ्या आरोपींना तात्काळ सर्वांना अटक होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि तेथील मुस्लिम समाजाला जे नुकसान झालेले आहे कोट्यवधी रुपयाचं, त्यांची नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्यांना नवीन घरं बांधून दिली पाहिजे आणि असला अन्याय पुन्हा होऊ नये म्हणून सरकारने वेळीच जबाबदारी घेतली पाहिजे. या आणि इतर अनेक मागण्यासाठी आम्ही हे निवेदन इथं सादर करीत आहोत. कारण कुठंतरी आपण कमी पडत आहोत का या गोष्टीचा सरकारने विचार करावा. असेच जर समाज विघातक कृत्य नेहमीच समाजात घडत राहिले तर कुठंतरी समाजामध्ये, धर्मामध्ये दुफळी निर्माण होऊन भांडणे निर्माण होऊ शकतात. म्हणून याला टाळण्यासाठी प्रशासनाने, शासनाने वेळीच कारवाई करावी अशी विनंती करतो आणि साहेबांना निवेदन देत आहोत.
या ठिकाणी युवा पॅंथर.